नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण भेट देणार आहोत कौमुदी ज्वेलर्स यांच्या शॉपला. त्यांच्याकडे महिलांसाठी खूप सुंदर असे दागिने मिळतात. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, तुम्हाला जर दागिने वगैरे आवडले ना तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्प्लेवर मी तुम्हाला त्यांचा नंबर देणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे. वर्षाच्या शेवटी आता आपण आलेलो आहोत ते कुठे, तर घंटाळीला आलो आहोत. ही जी आत्ता चाललेलं जे प्रदर्शन आहे हे कविता नायर मॅडम आहेत, त्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे आणि हे स्पेशली पंधरा डिसेंबर म्हणजे रविवार, या रविवारपर्यंत चालणार आहे. आज तारीख आहे अकरा तारीख. सो अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पाच दिवस आपल्याला इथे बघायचं आहे. एंट्री केलीत तुम्ही घंटाळीला की आल्या आल्या उजव्या बाजूला पहिलं स्टॉल लागेल आणि तेच म्हणजे आपलं कौमुदी ज्वेल्सचं. गेली दहा वर्ष आम्ही आपल्या सेवेत आहोत. कौमुदी ज्वेल्स ही स्पेशालिटी आहे कशाची, तर गॅरंटीची, कशाची तर अनुभवाची, कशाची तर नवीन नवीन डिझाईन्सची. आणि या नवीन डिझाईन्स आपल्या खास ग्राहकांना, जे आपले साडेबारा हजार ग्राहक आतापर्यंत झालेले आहेत, या साडेबारा हजार ग्राहकांच्या साठीच आम्ही इथे दरवर्षी आणि दर महिन्याला जेव्हा केव्हा इथे प्रदर्शन असेल तेव्हा येत असतो. आणि म्हणून आपलं सहर्ष स्वागत. यासाठी हा नवीन आम्ही साज बनवला आहे. कोल्हापुरी साज आपल्या सगळ्यांकडे असतो. गेली कित्येक पंचवीस वर्ष आपल्याकडे बायका कोल्हापुरी साज घेत आहेत, पण हा एक नवीन साज आम्ही आज लॉन्च करतोय. ह्याच्याबरोबरच आम्ही कानातले सुद्धा देतो. बऱ्याचदा आपण पाहिलं असेल की कोल्हापुरी साज असला किंवा कोणताही साज असला तर त्याच्याबरोबर कानातले देत नाहीत मॅचिंग. आम्ही खास हेच सेम पेट्या उचलून त्याचे कानातले बनवलेले आहेत. सो हा स्पेशल साज एक ग्रॅम पॉलिशमध्ये आहे. कॉस्ट मी मुद्दाम सांगणार नाही, तुम्ही या आणि बघा आणि आपला साज बुक करायचा आहे. लग्नसराई सुरू आहे, त्यामुळे कान आपण जे म्हणतो या पद्धतीने लावले जातात. सो हे कान खाली बॅलन्स करायला पूर्ण अगदी हलकेच्या हलके आहेत व दिसायला पण खूप सुंदर आहेत. आणि राईस पल्समध्ये हा कानाचा पॅटर्न आपण फर्स्ट टाइम बघणार आहात. तर हा राईट आणि लेफ्ट असं कॉम्बिनेशन आपण बघू शकता. एकदम हलके आहेत. सिल सिल्वरमध्ये वन ग्रॅम पॉलिश करून त्याला तासाचे आहेत. शिवाय स्टोन्स आपण बघाल हे सेटिंगचे स्टोन आहेत, म्हणजे कधी पडत नाहीत. आज वापरा, पाच वर्षांनी वापरा, वस्तू अशीच्या अशीच राहणार, ही गॅरंटी असते कौमुदीची.
हे डबल आहे का?
एक नवीन पॅटर्न आपण बनवलं आहे बांगड्यांमध्ये. बऱ्याच जण ग्राहक मागत असतात की काहीतरी हटके, काहीतरी वेगळं आम्हाला दाखवा. तर आता तीच वेळ आली आहे की आम्ही दोन हजार पंचवीसची जी सुरुवात केली आहे त्याच्या सुरुवातीलाच म्हणजे आम्ही थोडंसं ॲडव्हान्स गेलो आहोत आणि हे आम्हाला बघायला मिळतं आहे तुम्हाला सगळ्यांना की हे रेडी केलेत आपण. ह्या बांगड्या आहेत, ह्या नवे तोडे आहेत, चावीने उघडायचे तोडे आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला बारीक कलाकुसर दिसेल, राजस्थानी पॅटर्न आहे अगदी सुरुवातीला आणि तो सिमिलर नाही आहे, वेगवेगळा चेंज होत जातोय. बघा या बाजूला मी असे स्टोन्स लावलेले आहेत, हे स्टोन सेटिंग्स आहेत. याच्यात बोट फिरवाल तर प्रत्येक खोबणीत बसवलेला हा स्टोन आहे. त्यानंतर आपण बघाल हे सगळे मोती जे आहेत हे मोती सगळे बांधलेले आहेत आपण, हे अजिबात ओव्हरकम किंवा चिकटवलेले नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला हे सुद्धा आपल्याकडे मोती लावलेले आहेत याला. सो हा प्रकार अशा प्रकारे आहे बघा. ह्याला ओपन करायचं आहे आणि मग तो तुम्ही उघडून बघू शकता. हा स्पेशल असा तोडा दिसायला सुंदर, out of box, unique. Okay, the next. लग्नसराई म्हटली की सगळ्यांची धावाधाव असते. अगदी नवऱ्या मुलीबरोबर तिच्याबरोबर उभी राहणारी करवली जर आपण बघितलं तर तिच्या तिचे खास दागिने बघण्यासारखे असतात. नवऱ्या मुलीचे तर खऱ्या सोन्याचे दागिने असतातच, पण करवलीसाठी स्पेशल आम्ही काही स्पेशल वस्तू बनवली. ही म्हणजे बघा की तुम्ही सरारावर किंवा साडीवर कशावरही तुम्ही घालू शकता. पारंपरिक आणि वेस्टर्न लुक याला देण्याचा हा प्रयत्न आहे. हे जर आपण बघाल तर हा चोकर कम नेकलेस आहे. याला खूप नाजूक आणि मस्त असा तुम्हाला तो बसेल. हे स्टोन रुबीचे सेट केले गेलेले आहेत, मोती दिले आहेत का एथनिक वेअर लग्नासाठी पाहिजे म्हणून. आणि हे स्टोन्स आहेत, हे जे आहेत ना हे आपण देतोय, हे सगळे सेट केलेले कुंदन टाईपचे हे स्टोन आहेत. याला आपण डायमंड्स म्हणूया, पण हे कुंदनचा लुक द्यायचा त्याचा प्रयत्न आहे. आणि त्याच्या मॅचिंग सुंदर अगदी नाजूक असे हे कानातले, हलके फुलके दिसायला सुंदर. आणि याच्याबरोबर हा सेट आपण ठेवलेला आहे. याच्यामध्ये ना मी तुम्हाला दोन शेड्स, दोन कलर देऊ इच्छितो. एक हा रंग आहे ग्रीन आणि व्हाईट, हा पूर्ण रुबी आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की हा व्हाईट काढून पुन्हा याला आपण ग्रीन बनवू शकतो. म्हणजे फुल ग्रीन जर कोणाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मला थोडंसं वेळ द्या, पंधरा दिवसाचा तरी वेळ मला मध्ये हवा आहे, कारण आम्ही स्वतः बनवतो आणि हे देत असतो. हे काही दागिने तुम्ही फर्स्ट टाईम बघणार, कधीही याच्या आधी बघितले नसतील असेच दागिने आहेत. ती आणखीन एक सुंदर आणि मस्त नाजूक सेट बनवला आहे. हा कंप्लीट ग्रीनमध्ये सेट आहे. ह्याचा जर तुम्ही बघाल ह्याच्यात सुद्धा आपण मोती बांधलाय, आतमध्ये गादी आहे, त्यामुळे कोणालाही स्किनचा वगैरे त्रास होत नाही. आता बऱ्याचदा आपण काय म्हणतो की मी स्वतःच्याच तोंडाने म्हणत असतो की हे तुम्ही पहिल्यांदा बघाल, हे पहिल्यांदा बघाल. आपण एकदा लाईव्ह आपल्याकडे ग्राहक आहेत, त्यांना माहीत नाही आहे की आपला हा हे शूटिंग चाललेलं आहे. आपण एकदा त्यांना विचारून बघूया की काय त्यांचा रिप्लाय आहे. ताई एक्सक्यूज मी, एक प्रश्न विचारायचा होता. नवीन दागिना बनवला आहे, तर एनी आयडिया आधी हा दागिना कुठे बघण्यात आलाय की आज फर्स्ट टाइम बघताय? शुअर? आमच्या कॅमेऱ्यात बघून सांगा ना. चला आपण ह्या सुद्धा रँडमली आलेत बाई, त्यांनाही ताई बाईंना विचारा. ताई ये पहले सेम देखा है या फर्स्ट टाइम देख रहे हैं आज?
Are you sure? पहिले काही देखा है नाही ना? Thank you. तर मला हेच सांगायचं असतं की आपले ग्राहक जे आज बारा साडेबारा हजार ग्राहक इथे आहेत आपले, ते कशामुळे आले? तर हे नवीन युनिक वेगळे जे डिझाईन्स असतात ते आपण कौमुदीमधनं लॉन्च करत असतो आणि आपल्या ग्राहकांना पहिल्यांदा ते देत असतो. आपल्या ग्राहकांच्या घरी पहिल्यांदा कसे जातील हे आपण बघत असतो आणि म्हणून दरवेळेला आम्ही नवीनच काहीतरी लॉन्च करायचा प्रयत्न करत असतो आणि इथे येत असतो. त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही याल, मनाने ग्राहकांना मी सूचना करतो, विनंती करतो की तुम्ही डोक्यामध्ये असं काहीतरी ठेवून या की नवीन काहीतरी आज आपल्याला बघायला मिळणार आहे. सो कुठे भेट द्यायचं आहे तर पंधरा डिसेंबरपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत आपली भेट होऊ शकते घंटाळी मैदान, Thane वेस्ट इथे, घंटाळी माता मंदिरच्या बाजूला, घंटाळी रोड. स्टॉलचं नाव आहे कौमुदी ज्वेल्स. कुठे भेटायचं आहे तर पंधरा डिसेंबरपर्यंत स्टॉल क्रमांक ई एटीन हा आहे कौमुदी ज्वेल्सचा. एंट्री केल्यावर उजव्या बाजूचा पहिला स्टॉल कौमुदी ज्वेल्स. अशा काचा दिसतीलच तुम्हाला आणि याच्यात असे काही प्रॉडक्ट्स दिसतील तुम्हाला, सगळे नवीन प्रॉडक्ट्स. तर जरूर तुम्ही या आणि व्हिजिट करा. बांगड्यांमध्ये वेगळी व्हरायटी आहे, नेकलेसेसमध्ये आहे. शिवाय एक खास व्हेरायटी आपण सुरू केली आहे ती म्हणजे nine two five silver. Nine two five सिल्वरचे दागिने जे तुम्ही सोनारांकडे जाऊन विकत घेता आणि भरपूर पैसे घालवता, इथे या, दोन पैसे वाचतीलही आणि जेन्युअन वस्तू तुम्हाला मिळेल, बिलही मिळेल. तर जरूर व्हिजिट करा कौमुदी ज्वेल्सला पंधरा डिसेंबरपर्यंत अकरा ते नऊ, कुठे? घंटाळी, Thane वेस्ट इथे. धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथून बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.